आपल्या राज्यातील महत्वाकांक्षी समृद्धी मार्गाच्या या विशेष वार्तापत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत. समृद्धी महामार्गाच्या पूर्णत्वाने आपलं कर्तव्यदक्ष लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेचं कर्तृत्व सिद्ध झालंय, हे सर्वांनाच आता मान्य आहे. हे प्रथम लक्षात घ्या. सकारात्मक वातावरणासाठी त्याचा मोठा फायदा झाला बरं का. तर श्रोते हो, एक नजर टाकू या आपल्या महत्त्वाच्या विषयावर. आपल्या महाराष्ट्रातील मुंबई आणि नागपूरला जोडणारा 701 किलोमीटरचा कॉरिडॉर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग या अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला आपले लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी गती दिली असून आता हा महामार्ग जवळजवळ पूर्ण झालाय. नागरिकांच्या सेवेसाठी सतर्क झालो आहोत. चला वळूया आता मुख्य मुद्द्याकडे. या समृद्धी महामार्गाचा नागपूर ते शिर्डी जोडणारा पहिला 520 किलोमीटरचा टप्पा 11 डिसेंबर 2022 रोजी लोकांसाठी खुला करण्यात आला आहे. त्यामुळे प्रवासाचा वेळ खूप कमी झालाच, पण पैशाचीही बचत झाली आहे. प्रचंड सोय झाली, लक्षात आलं असेलच. श्रोते हो, शिर्डी आणि इगतपुरी दरम्यान अतिरिक्त 80 किलोमीटर अंतराचा दुसरा टप्पा मे 2023मध्ये लोकांसाठी खुला करण्यात आला आहे. तर इगतपुरीला मुंबईशी जोडणारा अंतिम मार्ग 701 किलोमीटरचा असेल, याकडे लक्ष द्या. या नवीन रस्त्यांच्या जाळ्यांमुळे नागपूर ते मुंबई दरम्यानचा प्रवास सुमारे 8 तासाने कमी होणार आहे. प्रचंड फायदा आहे. चला पाहूया समृद्धी मार्गाची काही वैशिष्ट्ये आहेत. या समृद्धी महामार्गावर एकूण 6 बोगदे बांधले गेलेत. या एक्सप्रेसवेमध्ये कसारा घाटातील 7.7 किलोमीटर लांबीचा दुहेरी बोगद्याचाही समावेश आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात लांब महामार्गाचा बोगदा आहे. त्याच्या अभियांत्रिकी चमत्कारांच्या पलीकडे हा मार्ग 3 वन्यजीव अभयारण्यांसह 35 इको सेन्सिटिव्ह झोन आणि 310 मीटर पुलाद्वारे वर्धा नदीसह निसर्गरम्य परिसरातून जातो बरं का. निसर्ग सौंदर्य तर अनुभवायला हवेच. जातीने लक्ष घालून अतिशय विशेष धोरणाने तयार करण्यात आलेला समृद्धी महामार्ग प्रामुख्याने 10 जिल्ह्यातून जात असून अप्रत्यक्षपणे आणखी 14 जिल्ह्यांना जोडणार आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आर्थिक कनेक्टिव्हिटी वाढत आहे. हे महत्त्वाचं आहे बरं का. रस्त्याचं हे संपूर्ण जाळं मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदर आणि आगामी नवी मुंबई विमानतळासारख्या प्रमुख केंद्रशासित जोडला जाणार आहे. त्याचे 24 इंटरचेंज औद्योगिक केंद्रांना जोडतात. अर्थातच त्यामुळे हा एक आर्थिक कॉरिडॉर बनतो आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यामुळे विकासाला चालना मिळेल आणि राज्यासाठी मोठ्या संधी खुल्या होतील अशी अपेक्षा आहे. 40 किलोमीटर अंतरावर टाउनशिपचा विकास. पारंपरिक महामार्गाप्रमाणेच या प्रकल्पांमध्ये मार्गावर 30 ते 40 किलोमीटर अंतराने टाउनशिप विकास समाविष्ट केला आहे. पण हे एक वैशिष्ट्य आहे, त्या शैक्षणिक, आरोग्य आणि मनोरंजक सुविधा असलेल्या 18 टाउनशिपचा समावेश असून ज्याचा उद्देश समुदायाच्या वाढीला चालना देणे आणि ग्रामीण शहरी असमानता कमी करण्याचं काम या महामार्गाच्या कामामुळे झालं आहे. आता हे सातत्याने होत राहणार आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भूसंपादन आणि पर्यावरण मंजुरी यासह विविध आव्हानांमधून या प्रकल्पाचे नेतृत्व करण्यात येणार आहे.
माननीय लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचा मोलाचा वाटा आहे. समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी आता अतिरिक्त मार्ग देखील तयार केले जात आहे. यामध्ये प्रामुख्याने 53 किलोमीटरचा पुणे शिरूर रोड आणि 180 किलोमीटरचा जालना नांदेड द्रुतगती मार्ग आहे. त्यामुळे प्रमुख जिल्ह्यांशी कनेक्टिव्हिटी वाढणार आहे, हे लक्षात आलं असेलच. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.